नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आज आपण बघणार आहोत वटसावित्री पूजेसाठी लागणारे साहित्य. हे साहित्य आपल्याला वडाच्या झाडाच्या मुळाशी ठेवायचे आहे. तर चला मग आपण बघूयात.
सर्वात आधी आपण घेणार आहोत पाण्याने भरलेला कलश. नंतर आपण हळदी कुंकू घेणार आहोत. त्यात हळद आणि कुंकू घेतलेले आहेत, अक्षदा देखील. त्यानंतर आपण ठेवणार आहोत दोरा. वडाच्या फेऱ्या घेण्यासाठी लागणारा दोरा आपण घेतलेला आहे. त्यानंतर आपण दिवा घेऊया. दिवा तुम्ही तेलाचा, तुपाचा देखील घेऊ शकता. मी इथे तेलाचा दिवा घेतलेला आहे. त्यानंतर आपण खडीसाखर, पंचामृत घेतलेला आहे. त्यानंतर आपण कापूर घेणार आहोत, जो आपल्याला आरतीच्या वेळेस लागणार आहे. खोबऱ्याची वाटी, हळकुंड आणि सुपारी हे देखील आपण घेणार आहोत. त्यानंतर आपण घेणार आहोत सौभाग्य अलंकार. मी या ठिकाणी सौभाग्य अलंकार घेतलेले आहेत, जे आपल्याला वडाला अर्पण करायचे आहे. त्यानंतर आपण घंटी देखील घेतलेले आहे, जी आपल्याला आरतीच्या वेळेस लागणार आहे. आणि आपण सर्वप्रथम पूजनीय गणपती बाप्पाला देखील घेणार आहोत, कारण की गणपती बाप्पाच्या आराधनेशिवाय कोणतीही पूजा सफल होत नाही. त्यामुळे आपण गणपती देखील घेतलेला आहे. त्यानंतर आपण आंबा घेणार आहोत, जो आपल्याला वडाला अर्पण करायचा आहे. आंबा देखील आपण घेतलेला आहे. आणि या ठिकाणी मी फुलं देखील घेतलेली आहेत, जे आपल्याला वडाच्या झाडाला अर्पण करायचे आहेत. आपल्याला धूप देखील घ्यायचा आहे, अगरबत्ती, धूप घ्यायचा आहे. थांब थांब. आणि आपल्याला ओटी देखील घ्यायची आहे. मी ओटी देखील घेतलेली आहे. अशा प्रकारे आपला ताट रेडी झालेला आहे, जो आपल्याला वटसावित्री पौर्णिमेला घेऊन जायचा आहे आणि पूजा करायची आहे.